नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे डबल अकॅडमी पुणेमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये खास करून आपण सेट भरतीच्या महत्त्वाच्या ज्या तारखा आहेत, ज्याच्यामध्ये फॉर्म भरायची दिनांक, फॉर्मची शेवटची दिनांक, तसंच मित्रांनो लेट फी सहित फॉर्म भरण्याची दिनांक, तसंच तुमच्या महत्त्वाचे निगडीत काही महत्त्वाचे प्रश्न उत्तरं या ठिकाणी पेपर वन पेपर टूचं थोडक्यात माहिती या व्हिडिओमध्ये आपण काय संपूर्ण पाहणार आहे. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे, तसंच या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचा आहे, कारण की मित्रांनो सेट भरती परीक्षेसाठी एकमेव असं या ठिकाणी आपलं हे काय चॅनल आहे की या चॅनलवर संपूर्ण माहिती तुम्हाला मिळत असते. तसंच जुन्या प्रश्नपत्रिका अपडेटसुद्धा या ठिकाणी करून सोल्युशन करून आपण टाकलेले आहेत. तर मित्रांनो सेट भरती म्हणजेच या ठिकाणी प्रोफेसर होण्यासाठी ही जी प्र भरती या प्रक्रिया आहे, तर मित्रांनो याच्याशी संबंधित एक जाता आता आपण मित्रांनो सेट भरतीसाठी बॅचसुद्धा या ठिकाणी टार्गेट सात एप्रिल बॅचसुद्धा सुरू केलेली आहे. या बॅचमध्ये तुम्हाला पेपर एक आणि पेपर दोन दोघांचंसुद्धा मार्गदर्शन आणि या ठिकाणी test series, notes, P D F सगळे या ठिकाणी अवेलेबल करून देण्यात येत आहे मित्रांनो. तसंच जुन्या प्रश्नपत्रिका सोल्युशन आणि संभाव्य प्रश्नसुद्धा या ठिकाणी या बॅचमध्ये तुम्हाला या ठिकाणी टॉपिकसहित शॉर्ट पद्धतीने ही बॅच घेतली जाणार आहे. तुम्हाला जर या ठिकाणी बॅच जॉईन करण्याची इच्छा असेल तर तुमच्यासमोर ॲप्लिकेशनचं नाव आहे डबल अकॅडमी पुणे आणि नंबरसुद्धा दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. तसंच मित्रांनो या परीक्षेशी संबंधित वेळोवेळी अपडेटसाठी आपण Teacher Factory म्हणून चॅनल सुरू केलेलं आहे. चॅनलसुद्धा तुम्ही टेलिग्रामला जाऊन तिथं सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून त्या ठिकाणी परीक्षेसंबंधित अपडेट्स तुम्हाला काय येतील आहे. तर मित्रांनो आता या ठिकाणी आपण बघूया की या परीक्षेच्या संबंधित काय काय डेट्स यांनी दिलेल्या आहेत. तर मित्रांनो पुणे विद्यापीठाची जी वेबसाईट आहे सेट विभागाची, त्या ठिकाणी ह्या डेट्स दिलेल्या आहेत, तुम्ही तिथे जाऊन सुद्धा भरू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी commencement of the online application जे आहेत आपले बारा तारखेपासून सुरू झालेले आहेत. तर मित्रांनो शेवटची जी डेट आहे ते तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ही परीक्षा होणार आहे. सॉरी तीस जानेवारीपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता सहा वाजेपर्यंत मित्रांनो, सॉरी एकतीस जानेवारीपर्यंत. आणि नंतर मित्रांनो commencement of the online application with late fee. तर मित्रांनो लेट फीसाठी जी फॉर्म भरायची दिनांक आहे ती आहे एक तारीख, एक तारखेपासून तर सात फेब्रुवारीच्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत की regular fee plus late फीसहित तुम्ही सात तारखेपर्यंत फॉर्म भरू शकता. परंतु मित्रांनो बिनाकामानं जर तुम्ही माझा हा व्हिडिओ आज बघत असाल तर लेट फी का भरायची, घेणं देणं फुकटमध्ये पैसे आपल्याला भरायचे आहेत का नाही. तर मित्रांनो या ठिकाणी एकतीस तारखेच्या आत फॉर्म भरा, काही डॉक्युमेंट्स असेल तर तुम्ही त्या ठिकाणी. तर मित्रांनो या ठिकाणी अजून तुम्हाला जर काही करेक्शन्स असतील ॲप्लिकेशनमध्ये तर लास्ट डेट ऑफ the करेक्शनसाठी तुम्हाला दिलेली आहे दहा दोन दोन हजार चोवीस. किती? दहा दोन दोन हजार चोवीसला या ठिकाणी तुमचं करेक्शनसाठी तारीख दिलेली आहे. जर काही असतील तर असू शकतात बरेच जणांचे. आणि मित्रांनो, अवेलेबिलिटी ऑफ ॲडमिट कार्ड, तर तुमचं ॲडमिट कार्डची जी तारीख आहे ते आहे अठ्ठावीस तारीख. लेट फी सहित पेमेंट भरण्यासाठी मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सात दोन दिलेली आहे. आणि या ठिकाणी commencement correction in online application फॉर्मला आठ तारखेपासून तर दहा तारखेपर्यंत या ठिकाणी तुम्हाला तीन दिवस, आठ नऊ दहा दोन दिवस तुम्हाला तीन दिवस तुम्हाला फॉर्ममध्ये करेक्शनची या ठिकाणी दिनांक दिलेली आहे. आणि शेवटची जी परीक्षा मित्रांनो अठ्ठावीस तीनला तुमचं हॉल तिकीट येईल आणि सात चारला तुमची काय होणार आहे, परीक्षा होणार आहे एकाच सत्रामध्ये कंटिन्युटीमध्ये. तर अशा प्रकारे मित्रांनो ही जी परीक्षा आहे तुम्ही देऊ शकता. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी या टेलिग्राम चॅनल तसंच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बटन भेट बट प्रेस करा. तर हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत आपण पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. बाकीचे व्हिडिओ जे आहेत प्लेलिस्टमध्ये टाकलेले आहेत त्याच्या जाऊन तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, thank you.